So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आमची आई आणि आत्या बनवणार आहे हालिमाचे लाडू. ती पूर्ण रेसिपी सहित मी तुम्हाला दाखवणार आहे. आत्या, वहिनी आणि आई आमची बनवणार आहे हालिमाचे लाडू. तर पहिले आता वहिनी तुम्हाला सगळं काय काय सामान घेतलं आहे, किती घेतलं आहे तो पूर्ण डिटेल्समध्ये सांगतील. सो चला कनेक्ट राहा.
आपल्याला लागणारं साहित्य: गुल एक किलो, हलीम अर्धा किलो, खारीक पावडर अर्धा किलो, खोबरा दोनशे ग्राम, ड्रायफ्रुट्स आणि हे डिंक आणि वेलची पावडर.
अर्धा किलो आणि वेलची
डिंक हा तर
आता हलीम नाही काय डिंक, डिंकाचा चुरा करून घ्या पूर्ण.
डिंक,
आपलं साजूक तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये आता टाकणार आहेत गुल.
गुल,
हा पूर्ण पाक होईपर्यंत घातलंच राहायचं त्याला.
कसं
झाला पाणी नाही तुझ्या गॅसच तेल टाकतो
हे बघा, आता गुलाचा पाक झालेला आहे.
पाक झाले.
त्यात हलीम, भाजलेला हलीम
भात टाकणार आहोत आपण आता.
हा
टाकणार आहोत.
हे मिक्स करून घे.
ते मिक्स करून घ्या.
आता त्यात खोबरा टाकायचा.
भाजलेला खोबरा
यो तर मिक्स होऊ द्या.
पूर्णपणे एकजीव करून घ्या.
हे बघा,
टाक त्याच्यावर टाक टाक.
काय काय टाकू.
हा खोबरा टाकायचे सांग.
हा
त्याच्यात खोबरा घालून
आता खोबरा टाकून घ्या.
बस बस.
भाजलेला आहे खोबरा.
आता खारीक टाकून घे. त्याच्यात खारीक टाकून घेतात
आता हे बघा, खारीक टाकून घेते.
नंतर डिंक टाक.
डिंक टाक.
आणि भाजलेला डिंकाचा चुरा करून घेतलेला आहे.
आता हे डिंक टाकते.
नंतर गुळ आणि वेलची.
पूर्ण एकजीव करून घ्यायला लागेल.
सगळा मिक्स नीट मिक्स करून घ्या.
हा, किती आहे तेवढा जोर लावा गाईच.
आता टाकून घेतो.
घातला घातला.
हा, टाकून घेतो.
आता हे ड्रायफ्रूट,
वेलची.
आणि केलेली वेलची.
ही वेलची पावडर.
लाडू तयार झालेले आहेत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अजून तुम्हाला कुठली रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा.
तर काही आपल्या वहिनीनी, आत्यानी आणि आईनी बनवले आहेत मस्तपैकी लाडू. तर मी आता टेस्ट करून बघतोय, बघू कसे झाले वहिनी बनवले लाडू. जाम भारी झालेले काही लाडू, मस्त आपला थोडा नरम नरम आहे, जसं कडक होईल तसं आणखी खायला टेस्टी लागेल, गरम आहे म्हणून. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि जर तुम्हाला अजून कोणती रेसिपी हवी असेल आमच्या वहिनींकडून तर नक्की खाली एक कमेंट टाकायला विसरू नका. आणि चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.